मोठी बातमी आहे प्रकाश आंबेडकर यांनी केलेल्या एका मोठ्या वक्तव्याची. सध्या तरी आमच्यासाठी इंडिया आघाडीची दारं बंद आहेत अशा पद्धतीचं मोठं वक्तव्य प्रकाश आंबेडकर यांनी केलेलं आहे. इंडिया आघाडीमध्ये घेण्यासाठी कुणाचा विरोध आहे हे माहिती नाही असंही प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलंय. मात्र जेव्हा इंडिया आघाडीमध्ये सहभागी होणार तेव्हा पंतप्रधानांनी देशाला काय केलं या सगळ्या पद्धतीचा खरं तर एकूण प्रकाश आंबेडकर यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, भाजप असतील या सगळ्यावरती सुद्धा टीका केलेली आहे आपल्या वक्तव्याने. आणि सध्या तरी आमच्यासाठी इंडिया आघाडीची दारं बंद असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. इंडिया आघाडीमध्ये वंचितला समाविष्ट करून घेणार का या सगळ्या संदर्भामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून खल आणि चर्चा सुरू आहे.
आता तो त्यांनी ठरवायचा आहे की कधी आम्हाला प्रवेश द्यायचा आहे तो. आमच्यासाठी अजून तरी दारं बंद आहेत.
आता
ते आता असे इंडिव्हिज्युअल इंडिव्हिज्युअल सहमती नाही ना, ते इंडिया आघाडीची सहमतीचा प्रश्न आहे.
सगळ्यात महत्त्वाचं
मला माहित नाही आहे.
आता महाराष्ट्राच्या बाहेर एक एक उद्योग जायला सुरुवात झाली आहे, पानबुडीचा प्रोजेक्ट बाहेर चाललाय, तरी महाराष्ट्रातले मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री काय बोलत नाही यावरती.
ते माझं म्हणणं असं, मी मध्य ह्याच्यावरती एक असताना पूर्णपणे मी थांबलो याच्यासाठी की ज्या दिवशी इंडिया आघाडीमध्ये आम्ही गे आम्ही सहभागी झालो तर त्याच्यामध्ये या पंतप्रधानाने गेल्या दहा वर्षामध्ये देशाला कसं खोकलं केलेलं आहे याचा एक आराखडा आम्ही मांडू.
पवार साहेबांना भेटलं तशी चर्चा सुरू आहे, काय चर्चा झाली?
तर माझं म्हणणं असं आहे की आम्ही आता सर एकत्र येणारच आहोत, त्याच्यामुळे औपचारिक अनौपचारिकरित्याने कुठे आणि कधी नाही कधीतरी भेट होणारच आहे. त्याच्यामुळे स्पेक्युलेशन करण्यामध्ये आता काय अर्थ राहिलेला नाही. म्हणजे ज्या ज्यावेळेस आम्ही पत्र लिहित नव्हतो की आम्हाला सर इंडियामध्ये सहभागी घ्या, त्याच्यामुळे असं इन ते इन्क्लूड आहे की एन सी पी सुद्धा इन्क्लूड आहे, काँग्रेस सुद्धा आहे, शिवसेना सुद्धा आहे. त्याच्यामुळे वारंवार या भेटी होत राहणार. झाली भेट तर निश्चितपणे आपल्याला सांगेन.
तर वंचित आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांनी इंडिया आघाडीच्या संदर्भात मोठं विधान केलेलं आहे. इंडिया आघाडीमध्ये घेण्यासाठी कुणाचा विरोध आहे हे माहीत नाही असं त्यांनी म्हटलंय. शरद पवारांसोबतच्या भेटीगाठी होत राहतील असंही आंबेडकरांनी म्हटलंय. तर सध्या तरी आमच्यासाठी इंडिया आघाडीची दारं बंद आहेत अशा पद्धतीचं मोठं वक्तव्य वंचित आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी केलेलं दिसतंय. इंडिया आघाडीमध्ये वंचितचा समावेश करून घेण्याच्या संदर्भात गेल्या अनेक दिवसांपासून चर्चा आणि सल्लामसलत सुरू आहे. बैठका आणि मंथन सुद्धा झालेली आहेत. मात्र या सगळ्या पार्श्वभूमीवर आता प्रकाश आंबेडकर यांचं हे विधान अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण इंडिया आघाडीच्या संदर्भात त्यांनी हे विधान केलेलं आहे आणि आमच्यासाठी सध्या तरी इंडिया आघाडीची दारं बंद असल्याचं स्वतः प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलेलं आहे.
खरं तर जागा वाटपाच्या मुद्द्यावरती सुद्धा चर्चा झाली अशी काही माहिती समोर येत होती, मात्र त्यानंतर त्यांचं हे महत्त्वाचं विधान आलंय.